fistula म्हणजे काय असतं?
fistula म्हणजे एक प्रकारचा सायनस ट्रॅक, एक प्रकारची नाडी ट्रॅक फॉर्म झालेला असतो, जो इन्फेक्टेड किंवा आतून तो पूर्णपैकी सडलेला असतो. गुदद्वार जे आहे आपलं, त्याच्याशी निगडीत कधी कधी fistula असू शकतो, कधी कधी नसू शकतो. समजा ही तुमची जागा आहे, त्याच्यामध्ये असा कट झालेला आहे तुम्हाला, fissure ज्याला आपण म्हणतो, हा ज्यावेळी नॅचरली हील होतो त्यावेळेस आपलं जे शरीर आहे वरतून एक लेअर बनवून टाकतं, पण आतून जे काही कट आहे तो अनहिल्ड राहतो. आणि जर समजा स्टूल्सचे फ्रॅगमेंट्स गेले किंवा मग अजून काही दुसरे फॉरेन पार्टिकल्समुळे किंवा मग हेअरमुळे तो इन्फेक्ट झाला आतमध्ये, तोच जो कट आहे तो असा आतून पसरतो. आता याचे सिमटम्स आपण कसे बघावेत? गुदद्वाराच्या आजूबाजूला जर समजा तुम्हाला एखादी पिटिका फॉर्म झालेली असेल, ती दुखतीये किंवा मग त्याच्यातून काही सिक्रिशन्स बाहेर पडतायत, जरी समजा दुखत नसली तरी सुद्धा, तर हे तुम्ही चेक करायला गेलं पाहिजे. आणि fistula हा एक असा आजार आहे जो आपण मेडिसिन्सने आपण ट्रीट नाही करू शकत. It needs surgery only.